नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मोदक बनवणार आहोत आणि हे मोदक आपण सुका खोबरा आणि आंब्यापासून बनवणार आहोत. मोदक बनवण्याची कृती फारच सोपी आहे. मी हा एक आंबा घेतला आहे, हा देवगड हापूस आहे. आंब्याचं वरचं आवरण आपण अशा पद्धतीने काढून घेणार आहोत आणि नंतर हा आंबा आपण मिक्सरमध्ये न बारीक करता तो आपण जी आपली चीज किसायची किसणी असते त्या किसणीने आपण किसून घेणार आहोत. ही मोदक बनवण्याची रेसिपी एकदम सोपी आहे आणि अगदी 10-15 मिनिटात बनते. त्यासाठी आपण ड्राय कोकोनट घेतला आहे, म्हणजे खोबरा घेतलेला आहे. हा खोबरा मी रेडीमेड यूज करत आहे आणि इथे आपण घेतली आहे मिल्क पावडर आणि हा केसर घेतला आहे सजावटीसाठी. आंबा आपण ह्या पद्धतीने किसून घेत आहोत. तुम्हाला जर ड्राय कोकोनट आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा किससुद्धा घेऊ शकता आणि ह्याच पद्धतीने सेम पद्धतीने बनवू शकता. मी ह्या मोदकांमध्ये ड्रायफ्रूट बिलकुलसुद्धा यूज नाही केले आहेत, तर तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा यूज करू शकता आणि जर तुम्हाला हे मोदक स्टोअर करायचे असतील तर तुम्ही ते फ्रीजमध्ये करू शकता. पूर्ण आंबा आपण किसून घेतला आहे किसणीने आणि छान रस निघाला आहे त्याचं. आता आपण पुढची स्टेप करणार आहोत. हा जो खोबरा घेतला आहे त्या खोबऱ्यामध्ये मी ॲड केली आहे मिल्क पावडर. ही मिल्क पावडर मिक्स करून घेऊया चम्मचने आणि ह्याच्यामध्ये आता ॲड करणार आहोत जो आंब्याचा आपण रस काढून घेतला आहे तो. आंब्याचा रस ॲड केल्यानंतर छान मिक्स करून घेणार आहोत खोबऱ्यामध्ये आणि आजचे जे मोदक आहेत ते आपण हाताने बनवणार आहोत. साच्याने सुद्धा फार सुंदर बनतात, बट मी साचा कुठे घरी ठेवला आहे तो मला सापडत नाही आहे. शोधून पाहिलं पण नाही मिळाला. मग आपण आज हे मोदक हाताने बनवणार आहोत. आत्ता जो सीझन चालू आहे तो आंब्याचा सीझन आहे आणि आंबे ह्या सीझनमध्ये खूप प्रमाणात मिळतात. मग वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आपल्याला वेगवेगळे पदार्थ बनवायला आंब्याचे फार मस्त वाटतात किंवा ते आंबेसुद्धा खायला खूप आवडतात. आमच्या घरी तर एवढे आवडतात की ते आंबे आम्हाला लपवून ठेवावे लागतात, कारण ते खाल्ले तर काही प्रॉब्लेम नाही पण ते एकसाथ खायला बघतात. अशा ह्या शेपमध्ये आपण मोदक बनवून घेणार आहोत सर्व. वरून आपण डेकोरेट करणार आहोत केसरने आणि अशाच पद्धतीने आपण हे सर्व मोदक बनवून तयार करणार आहोत. आणि जर तुम्हाला हा बाप्पाला नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही त्याची क्वांटिटी 11 किंवा 21 मोदकांचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. अदरवाईज जर तुम्हाला ते खायला बनवायचे असतील तर तुम्ही ते कोणत्याही क्वांटिटीमध्ये बनवू शकता. आजची ही मोदक बनवण्याची रेसिपी आहे की नाही सोपी, मला कॉमेंट करून नक्की सांगा. आंब्यापासून अजून किती पद्धतीने आपण मोदक बनवू शकतो हे जरी तुम्हाला विचारायचं असेल किंवा तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही सांगू शकता कॉमेंटमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जेव्हा चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल ऑल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा भेटणार आहोत आपण एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.